शांते, आज मला बाहेर जावाचं आहे आणि थोडंसं काम आहे, तर जाशील काय म्हटलं वावरात? हा थांब जाऊ दोन एक वाजेपर्यंत येतोच मग मी दोन एक वाजेपर्यंत.
असं आहे ना मग तुमचं काम, मंदा मंदा चाटा मारायला पाहिजे तुम्हाला. हा चुपचाप वावर पाहता नाही. आता बाजाराच्या दिवशी जाता तुम्ही बाजार कराले, तर त्या दिवशी नाही करून घ्या कोणते काय कामं राहते तर. हा त्याच दिवशी करून घ्या सगळे कामं. बाजाराच्या दिवशी अलग जाता, अजून दोन दिवसाबाद अलग जाता, असे किती काम आहे बाबा.
शांते, चाटा नाही मारत मी, मले जुता घ्यायचा आहे नवीन. आता ह्या पार फाटून गेला ना जुता, तर नवीन घेतो म्हटलं. दोन एक महिन्यापासून ह्याच जुता घालून राहिलो मी, शिवू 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 शिवू. आता म्हटलं जाऊ द्या, नवीनच घेऊन घेतो ना.
हो काय तर स्पेशल मग आता जुता घ्यायला जाऊन राहिले नाही. आज जुता घ्यायला जा, उद्या मग दुपट्टा घ्यायला जा जा आणि परवाच्या दिवशी टोपी घ्यायला जा जा. हा रोज रोज जाणं येणं जाणं येणं करत जा तुम्ही.
हत्तीची बहीण असं आहे ना, प्रेमानं विचारून राहिलो तर सांगत नाही. जाशील का नाही जात मग वावरात?
जाईन ना मग आता, तुरीच्या शेंगा गिंगा लागले काय वानेराले खाऊ देईन काय, जात लागनच. ये जा मग दोन वाजेपर्यंत वापस, नाही तर इकडे सांगता दोन वाजता येतो आणि येता मग पाच वाजेपर्यंत.
नाही नाही, पाच गी नाही वाजत, दोन वाजेच्या पहिले पहिले येतो. हायच कोणतं काम, फक्त जुता घेणं आणि वापस येणं आहे. दोनच्याही पहिले पहिलेच येतो मी, बारा एक वाजेपर्यंत.
बरं ठीक आहे ना, तर जा मग घेऊन या.
अं, आहे ना पैसे घरी?
आता मला काय माहित पैसे आहे का नाही आहे. हा तुमच्या पैशाले हात लावतो काय मी, मला विचारून राहिले हाय काय पैसे. आता पहा ना असं ना तुमचे पैसे तुम्हाला नाही माहित काय किती आहे काय आहे, मला विचारून राहिले.
बरं ठीक आहे ठीक आहे, पाहतो पाहतो. असन ना पैसे त्याच्यातच असन, जाईन कुठं. पाचशे रुपये पाहिजे फक्त जुता घ्याले, पाचशेच्या अंदर अंदर घेऊन घेतो सस्ता सुस्ता.
बरं जा मग लवकर जा आणि लवकर ये जा.
हो हो. हत्तीची बहीण, जुता घ्यायला जातो म्हटलं तर डब्यात एकही रुपया नाही आहे. खालीचा खाली डब्बा ठेवला कपाटात, काढले डब्यातले पैसे. शांते, अ शांते.
काय माहित काय म्हणते हे शांती आणि शांती ना बसू नाही देत, बसली म्हणजे यायले बरी नाही दिसत वाटते मी.
शांता.
हो आली. काय पाहिजे ना काय नाही काय माहित, लवकर नाही निघत कुठं जायचं राहिलं म्हणजे हे हुसकन तर ते हुसकन, हुसक फासकच चालू राहते. आता चुपचाप पैसे घेते आणि चालला जाव तर नाही. आता काय माहित काय मागते तर. बाई लक्ष्मी बस माहित हा, मी लवकर आले. काय झालं काय म्हणता हा, बसले तर बसू नाही देत धडानं.
पहिले हे सांग, डब्याला हात लावला होता काय?
मी काय हात लावून हा, मी काय हात लावून तुमच्या पैशाच्या डब्याले हा, काऊन काय झालं?
काय झालं म्हणतं, पैसे नाही आहे ना याच्यात. हा दोन हजार रुपये पाहिजे तर त्याच्यात तर एकही रुपया नाही आहे, खालीचा खाली डब्बा आहे.
काय हो काही बोलता, खालीचा खाली कसा डब्बा राहील हा, असं ना त्याच्यात पैसे.
पागल आहे काय मी? डब्बा पाहिला तेव्हाच म्हणून राहिलो ना मी, खालीचा खाली डब्बा आहे, याच्यात एकही रुपया नाही आहे. कोण काढले डब्यातले पैसे?
कोण काढले म्हणजे कोण काढणार आहे आपल्या घरात हा, कोण काढणार आहे पैसे? कोणी हात तरी लावते काय तुमच्या पैशाच्या डब्याले? हा आता चोरी लावून राहिले काय तुम्ही? हा सांगा, चोरी लावता काय मायावर?
चोरी लावायची गोष्ट नाही आहे, विचारून राहिलो मी. लावला काय म्हटलं डब्याले हात, काढले काय याच्यातले पैसे, काही घेतलं असन तू न? हा आठवण कर.
आठवण कर म्हणजे हा मला काय आठवण करायला लावता तुम्ही? मला माहित आहे ना, चांगल्यानं माहित आहे मी तुमच्या डब्याले हात लावत नाही.
हात लावत नाही म्हणतं तर गेले कुठं मग याच्यातले पैसे गेले कुठं? हा दोन हजार रुपये गायब आहे, दोन हजार रुपये. हा काही पन्नास शंभर रुपयाची गोष्ट नाही आहे, दोन हजार रुपयाची गोष्ट आहे.
दोन हजार रुपये गायब आहे तर तुम्ही काय मायावर चोरी लावजा काय मग? हा मायावर चोरी लावजा काय आता तुम्ही? आठवण करा ना, चांगल्यानं आठवण करा, कुठे ठेवले होते, काय ठेवले होते, कोणाला दिले असन, आठवण करा पहिले, हा आणि मग बोला.
चांगल्यानं माहीत आहे, कोणालेच नाही दिले ना मी ना पैसे, कोणालेच नाही दिले.
एक काम करा तुम्ही, बसा शांततेनं बसा आणि विचार करा कोणाला किती पैसे दिले, कोणाला किती पैसे दिले, हा विचार करा किती होते पैसे डब्यात हे विचार करा आणि हिशोब लावा.
पाय हिशोब सांगतो तुले, सरळ सरळ हिशोब सांगतो, ठीक आहे. बँकेतून किती काढून आणले होते मी ना पैसे?
दहा हजार दहा हजार आणले होते ना.
आणले होते ना दहा हजार. हा मग दहा हजार आणले तर दोन हजाराचं घेतलं आपण बी बियाणं, ठीक आहे. आता हे हरभरा पेरला तेव्हा, आणि मग मजुराचे पैसे द्यायचे होते, कापूस वेचला तेव्हा, तेव्हा किती झाले होते त्याचे? पंधराशेच झाले होते. पण तेव्हा मी म्हटलं दोन हजार रुपये घेऊन घेजो, तर काढले तू ना याच्यातले दोन हजार.
दोन हजार रुपये काढले तर रोजगी देऊन पाचशे रुपये उरले त्याच्यातले, तर मग पाचशे रुपये जवळ ठेवले मी ना. कधी गण्याले बिस्किट पाहिजे, कधी चॉकलेट पाहिजे, हा लेकराले दूध पाहिजे, तर पाहिजे नाही का जवळ पैसे?
हो ते नाही म्हणत मी, ठेव ना तू, ठेव चिल्लर पैसे ठेव, हिशोब सांगून राहिलो मी.
बरोबरच सांगा, हिशोब सांगा. दोन हजाराचं बी बियाणं झालं, हा आणि दोन हजार रुपये मी ना काढले, चार हजार झाले.
झाले चार हजार. हा मग सहा हजार पाहिजे अजून.
हो तर मग सहा हजाराचा हिशोब लावा आता, बरोबर लाव जा, नाही तर भुलून जाईल.
सांगतो ना तुला हिशोब सांगतो ना मी सहा हजाराचा. आता सहा हजार उरले तर त्याच्यातले तीन हजार दिले ट्रॅक्टरवाल्याले, ट्रॅक्टरवाल्याचे झाले होते तर गेले मग तीन हजार गेले, तीन हजार पाहिजे ना. मग तीन हजार होते तर हजार रुपये मी ना काढले होते बाजाराच्या दिवशी.
हो बरोबर आहे, मग दोन हजार पाहिजे ना.
हो तर तेच म्हटलं, दोन हजार रुपये होते डब्यात तर आता नाही आहे तर कोण काढले मग? हा तेच विचारून राहिलो ना मी, म्हणून म्हटलं काढले गेले असन तर आठवण कर, कोणाले दिले असन, उदार गिदार मागते तुले तर दिले असन कोणाले.
नाही हो, कोणालाच तर नाही दिले मी ना उधार पैसे, कोणालाच नाही दिले, माहित आहे ना मले.
शांते चांगल्यानं आठवण कर तू, चांगल्यानं आठवण कर, कोणाले उधारच दिले असन पैसे, तसे तुले मागायलाच येत राहते ना, हाय काय काकून हाय काय मावशी, हा दिले असन कोणाले उधार, नाही तर मग काही घेतलं असन तू ना, हा मग जाईन कुठं पैसे?
हो काय, म्हणजे उधार मागायला येते तर मी का तुमच्या डब्यातले पैसे काढून देतो काय? हा उधार मागायला येते तर, हा तुम्ही तर बरेच आहे हो. आता तुमच्या याच्यातले पैसे गायब झाले म्हणजे काय मायावर चोरी लावान काय तुम्ही? आठवण करा ना कोणाला दिले असन, हा स्वतः आठवण करा मग मले म्हणजाय.
शांते मी ना कोणालेच नाही दिले, मला चांगल्यानं माहित आहे मी ना कोणालेच नाही दिले पैसे, तू आठवण कर, तूनच दिले असन कोणाले.
आता मी काय तुम्हाला डोकं फोडून सांगू काय, डब्याले हात नाही लावला, डब्याले हात नाही लावला, पैसे नाही काढले, पैसे नाही काढले, हा सांगून राहिली तुम्हाला तरी म्हणता आठवण कर आठवण कर. हा कायची आठवण करन मी, पैसे काढलेच नाही तर. तुम्ही आठवण करा ना, तुम्हीच दिले असन कोणाले पैसे उधार गिदार, हा तुम्हाला नाही मागत काय, मलेच मागते काय?
शांते कोणालेच नाही दिले ना पैसे, कोणालेच नाही दिले. हा एवढाही भुलक्कड नाही आहे मी का मला आठवण नाही राहणार. हा म्हणजे दारू पितो काय मी, मला आठवण नाही राहणार?
आता मला काय सांगता, खर्रा खाणे तर दहा रुपया. हा चोरी कशी काय लावून राहिले? हा चोरले काय पैसे? तुमचे पैसे चोरले काय?
कुठं गेले मग डब्यातले पैसे? तुनं नाही काढले, मीनं नाही काढले, तर मग चोर आले होते काय आपल्या घरात पैसे काढाले? हा चोर आले होते काय? गावातले लोक आले होते पैसे काढाले?
तुम्ही का नाही आता फालतू बोलू नका, गावातले आले होते काय आणि हे आले होते काय आणि ते आले होते काय, आणि जोरात जोरात ओरडू नका. आता काय घरात तमाशा करता काय? हा घरच्या लोकांवर चोरी लावता काय? कसं वाटन ते ऐकाले? हा पाय बा बाबा घरच्या घरी चोरी लावते. मले म्हटलं ठीक आहे, बबिताला विचारायचं काम नाही बाई, डब्याला हात लावला होता काय ना असं तसं, पहिले सांगून ठेवतो मी.
तिले काय विचारन मी, तुले विचारून राहिलो.
नाही सांगून ठेवतो, नाही तर तुमचं काही खरं नाही. जाण दिले विचाराले सुनबाई काढले काय पैसे.
पागल आहे काय मी? पागल आहे काय? बबितावर कायले चोरी लावन? हा फक्त तू राहतं आणि बबिता राहते घरी, पण लक्ष ठेवायला पाहिजे ना कुठं गेले पैसे, काय गेले पैसे. बबिता राहते कामं करत आणि तू जातं गावात घुमाले. कोणी येऊन काढू नाही शकत काय पैसे? हा आवडाव पाहून कोणी काढत नाही काय पैसे?
हा काय म्हणजे गावात काय एवढेच चुट्टे लोक आहे काय आपल्या घरातले पैसे काढून? हा ते घरात घुसून एवढे चोर लोक नाही आपल्या गावातले. हा दहा वीस रुपये जरी पाहिजे असेल ना तर मागून नेते. हा आणि तुम्ही चोरी लावून राहिले, कुठं गेले पैसे आणि कुठं गेले पैसे. आणि बबिताले जर ऐकायला जाईन तर किती बेकार वाटन दिले. पाय म्हणून बाबा चोरीचा एक्झाम लावते म्हणून, घरी मी राहतो आई राहते, हा आईवरनं मायावर लावते म्हणून चोरीचा एक्झाम.
चोरीचा एक्झाम नाही लावून राहिलो मी, विचारून राहिलो काढले काय पैसे, आठवण कर, सांग कोणाला दिले असन, काही घेतलं असन. हा हे म्हणून राहिलो ना मी, चोरीचा एक्झाम कायले लावून राहिलो? असं नाही आहे दहा वीस रुपयाची गोष्ट. हा चल शंभर दोनशे राहिले असते ना विचारलंही नसतं, पण दोन हजार रुपये आहे ना, दोन हजाराची गोष्ट आहे. दोन हजारात काय नाही होत. हा आता वावरात कापूस वेचायला आला तर बायाचा रोज नसतं देणं झालं काय? हा दोन हजारात आता कुठं गेले आणि काय गेले माहित नाही म्हणतं पैसे.
अहो एक काम करा तुम्ही, प्रकाशले येऊ द्या, प्रकाशले विचारा. हा प्रकाशले देता तुम्ही पैसे, प्रकाशले दिले असन.
प्रकाशले कायले देईन, प्रकाशले नाही दिले पैसे माहित आहे ना मले. प्रकाश तर मागतलेच नाही पैसे, तर त्याले देईन कुठून? प्रकाशले नाही दिले पैसे माहित आहे ना मले.
प्रकाशचे बाबा तुम्ही शांततेने विचार करा, हा आठवण करा ना कोणाला दिले काय दिले, हा कोणाजवळून उधार घेतले असन तुम्ही तर कोणाचे दिले असन पैसे उधार घेतलेले, हा घेतले होते काय कोणाजवळून उधार?
ह तिची बहीण माय मलेच म्हणते घेतले काय आणि दिले काय, मी ना कोणालेच नाही दिले पैसे, सांगतो ना कोणालेच नाही दिले पैसे.
बरं जाऊ द्या मग, पागल नका करू आता, कुठं गेले आणि काय गेले पैसे, भुलक्कड तुम्हीच आहे. हाव ना तर प्रकाश येईन ना तर प्रकाशले विचारून घे जा.
ह तिची बहीण माय आज जुता घेतो म्हटलं तर डब्यात पैसे नाही आहे. असं आहे ना काम, काही ना काही अडथळे येतेच.
बरं झालं प्रकाश घरी आला तर तू. हा सांग बरं त्या बापाले सांग समजावून, पागल झाला का काय तर.
काहून आहे काय झालं, काहून भडकून राहिली तू?
सांग बरं त्या बाबाले सांग समजावून. हा त्या बाबाचं डोकं ना काम नाही करत, हा भुलक्कड झाला का ते बाबा, काहीच आठवण नाही राहत त्याले.
काय झालं आई, काहून गरम होऊन राहिली तू? झालं काय ते तर सांग.
अरे पैसे कोणाले दिले ना काय दिले माहित नाही. हा दोन हजार रुपये हाय नाही म्हणते डब्यात, तू न काढले काय, तू न काढले काय, दिले काय कोणाले, काही घेतलं काय, माहीत सांगा लागले हात धुवून. मी काय हात लावून त्या बाबाच्या पैशाले लावतो काय? हा विचारल्याशिवाय तर लावत नाही, माहित तर आहे तुम्हाला. हा तरी मले म्हणते तर मग आता तू सांग, बोलू नाही काय मी? आता तुझ्या बाबानं कोणाले दिले काय दिले का स्वतःच खर्च केले काय माहित, त्याचं त्यालेच नाही माहित आणि मायावरच भडकून राहिले. काढले काय पैसे, काढले काय पैसे, डोकं खाऊन राहिले किती वेळचे. सांग बरं समजावून, लाव तिकडे हिशोब बरोबर. मी म्हटलं ठीक आहे म्हटलं, मले विचारलं तर विचारलं, बबिताला विचारायचं काम नाही म्हटलं, ते डब्याला हातही नाही लावत आणि पैसे नाही घेत म्हटलं, आणि चोरीचा एक्झाम अजिबात नाही लावायचा. घरच्या घरची चोरी लावन तर चांगलं वाटते काय? हा चांगलं वाटते काय? म्हणजे आपण काय चोर आहो काय आता घरातल्या घरात?
आई बबिताची गॅरंटी घेतो मी. हा बबिता कधी पैशाले हात नाही लावत.
माहित आहे ना आपल्याला हा कशी आहे म्हणून, मग कायले विचारायचं? मी म्हटलं विचारू नका.
नाही नाही आई, विचारायचंच नाही आणि तिले मधात पाडायचंच नाही. दोन हजारासाठी काय आता घरच्या लोकांवर चोरी लावते काय बाबा?
हो ना, जाय बरं सांग त्याला हिशोब सांग, लावून दे त्याचा हिशोब.
बरोबर आहे, ठीक आहे, बोलतो मी बाबा संग. बाबा कुठे आहे आई आता? घरीच आहे का गेले बाहेर?
आहे ना आमच्या खोलीत जाय, तिथंच बसले.
बरं जातो. अं, काय झालं बाबा, पैशाचा हिशोब नाही लागून राहिला म्हणते. विचार ना तुझ्या मायले विचार काय केले दोन हजार तर.
पाय रे पाय, असे बोलते ना असे बोलते तू या मायले विचार म्हणते. म्हणजे मी काय कुठं घुमाले गेलती काय दोन हजार रुपये घेऊन मायले विचारत? सांगा ना आता प्रकाशले सांगा ना हिशोब. हा मले तर सांगितलंच हिशोब, आता याले सांगून द्या.
बाबा शांत राहा, लागते पैशाचा हिशोब लागते, कुठं नाही गेले पैसे? हा सांगा. पाय दहा हजार रुपये काढून आणले होते बँकेतून, ठीक आहे. तर दहा हजारातून दोन हजाराचं आपण ना बी बियाणं घेतलं, ठीक आहे. हो दोन हजाराचं बी बियाणं झालं आपलं. मग राहिले आठ हजार, तर आठ हजारातून दोन हजार तुझ्या आईनं काढले होते म्हणजे रोज देवाले. हो हो कापसाची मजुरी ना, हो हो कापसाची मजुरी. मग चार हजार गेले, मग राहिले सहा हजार, तर सहा हजारातून तीन हजार रुपये दिले ट्रॅक्टरवाल्याचे, ठीक आहे. मग राहिले तीन हजार, तर तीन हजार राहिले तर हजार रुपये मी ना काढले होते बाजाराच्या दिवशी बाजार बाजार करायले. अन काही चिल्लर चाल्लर पैसे माझ्याजवळ होते, मग ते तर पैसे याच्यात ठेवलेच नाही डब्यात, ते पैसे तल्लकच आहे. मग दोन हजार होते तर ते दोन हजार कुठं आहे त्याचा हिशोब नाही लागून राहिला दोन हजाराचा, कुठं गेले ते पैसे? तू आई म्हणते मीनं नाही काढले, आता मीनं नाही काढले तर गेले कुठं डब्यातले पैसे? मग आता पूर्ण हिशोब तर सांगितला तुम्हाला दोघाली. हा मग दोन हजार रुपये आहे कुठं, कोण काढले कोण घेतले? बाबा आपण संत्र्याच्या झाडाले फवारा मारला तर त्याचा रोज नाही दिला काय दोन हजार रुपये? पाचशे रुपये ड्रामा ना आले होते ते फवारा माराले, तर चार ड्रामाचे दोन हजार झाले. हो दोन हजार रुपये झाले होते त्याचे फवाऱ्यावाल्याचे, तर ते तर पैसे तूनच दिले ना? मी न दिले पैसे पण मायाजवळचे नाही दिले, त्या दिवशी मायाजवळ पैसे नाही होते, तर मी म्हटलं तुमच्या डब्यातले काढतो आणि देऊन देतो त्याले. तुमच्या डब्यातले पैसे काढले आणि दिले मग फवाऱ्यावाल्याले. मी म्हटलं सांगतो तुम्हाला संध्याकाळी, पण ते कामाकामात होतो तर लक्षातच नाही राहिलं माय.
लागला ना आता हिशोब, लागला ना दोन हजाराचा. हा कुठं जाते पैसे, जाते काय घराच्या बाहेर? हा घरातच राहते ना. तरी मी तुम्हाला म्हणून नसायली प्रकाशले येऊ द्या, विचारून घे जा, त्याले दिले असन. नाव ऐकाले तयारच नाही. हा आपलीच लावता ना, हा आपलीच लावता, मले मॅड करता. काढले असन तुन पैसे, लोकाले दिले असन, त्याले दिले असन, काही घेतलं असन, हा आपलीच लावता.
किती वेळचे मला मॅड करून राहिले होते.
बरं बरं जाऊ दे, लागला ना आता हिशोब, आता काही टेन्शन नाही.
टेन्शन नाही आहे म्हणता, बरं झालं बापा दहा हजार रुपये गायब नाही आहे, नाही तर तुम्ही तर माया जीव घेतला असता आता.
काय बाबा तुम्ही बी पहिले हिशोब लावत जा आणि मग बोलत जा, मले विचारून घेत जा. आता त्या दिवशी आठवण नाही राहिली म्हणून सांगितलं नाही, पण आता सांगतच होतो ना मी. तुम्ही नाही विचारत त्या दिवशी पैसे दिले तर कुठचे पैसे दिले, काय पैसे दिले, हा ते लक्षात नाही आलं काय तुमचं? दोन हजार रुपये दिले प्रकाशनं तर याच्यातले दिले असन तेवढंही लक्षात नाही आलं. मले घरी नाही येऊ देत, विचारत बी नाही, आणि डायरेक्ट चोरीचा इल्जामच लावता. हा असं बरोबर नाही आहे ना. हो रे प्रकाश, चुकलं नाही माया, ठीक आहे ना, आता लक्षात ठेवन, याच्या पुढं मी चोरीचा इल्जाम नाही लावणार.
माहित आहे ना तुम्हाला आपल्या घरी कोणीच पैसे चोरत नाही, कधी चोरी नाही झाली ना, अचानकच कशी काय चोरी होईन आता? आणि तुम्ही म्हणता गावातले लोक आले असन काय, आणि हे आले असन काय, आणि ते आले असन काय, बिनफालतू बदनाम करता गावातल्या लोकायले. गावातले लोक तर सोडा, पण आता तुम्ही मलाच बदनाम करत होते, तू चोट्टी आहे, तू चोट्टी आहे, चोरले पैसे चोरले पैसे काढले पैसे.
ठीक आहे शांती, चुकलं माया, चुकलं, माफ करून दे आता मला.
प्रकाश आहे काय तुझ्याजवळ पैसे पाच सहाशे रुपये?
अं, हाय नाही, कायले पाहिजे?
मला नाही पाहिजे, त्या बाबाले पाहिजे. जुता घेतो न जुता घेतो, त्याच्यासाठीच तर नांदा लावला. पैसे नाही आहे, पैसे नाही आहे, कोणा काढले न कोणा काढले, देऊन दे असं तुझ्याजवळ तर पैसे, घेऊन घे ना जुता. जुता फाटला न घेता शिव शिव घालून राहिलो म्हणते, तर नवीन घेतो असे म्हणून राहिले.
हो काय, तर घेऊन घ्या ना मग नवीन जुता. राहू दे, आता नाही जात मी, आता मूड खराब झालं माया, उद्या गिद्या पाहा लागन.
पाय रे अशा ते बाबा, आतापर्यंत मॅड केलं मले, हा डोकं खराब करून ठेवलं आणि आता म्हणते मी नाही जात. जा ना आता, पैसे देऊन राहिला ना तो, घेऊन या ना मग.
नाही नाही राहू दे, आता मूड खराब झालं माया, आज काही जात नाही, आता जातो मी वावरात.
पाय रे अशा ना ते बाबा, हा आता जा म्हटलं तर जात नाही म्हणते, मूड खराब झालं. हा स्वतःच मूड खराब करते आणि म्हणते मूड खराब झाला.
<laughs> जाऊ दे, नाही सोड.
पहा मग मित्रांनो, अशा प्रकारचे बाबा कोण चोरते घरातले पैसे, कोण नाही चोरत, पण त्याला समजत नाही. आज माय सांगा लागले होते पैसे चोरले आणि पैसे चोरले, कोण चोरणार आहे पैसे? चला मग सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.